हां पोलीस एस पी सरांनी आश्वासन दिलं की आम्ही आरोपी पकडूतच पण दहा दिवसात पकडू तर असं काही त्यांचं म्हणजे त्यांनी दिवस दिले नाहीत ते म्हणले पाच बी दिवसात पकडू किंवा उद्या उद्या पण होऊ शकतं किंवा परवा पण होऊ शकतं असं काही नाही तुम्ही जर जर मानताल दहा दिवसातच पकडा आणि आठच दिवसात पकडा तर असं काही त्यांनी निष्कर्ष दिला नाही एकदम की आम्ही ह्याच दिवशी पकडू म्हणून पण जोपर्यंत आरोपी सापडत नाही तर माझ्या माहितीच तो तर मी अमर उपश्नाला ठामच आहे मला जर फॉलो नाही देत राहिले आणि मला जर आरोपी नाही सांगितले तर मी ठामच राहणार आहे मात्र ताई पंधरा महिने झाले तरी पोलीस वेळच मागते नेमकं आणि तुम्हाला पोलिसांवरती विश्वास आहे का आता एस पी सरांनी जे सांगितलं त्याच्यावरती तुमचं समाधान झालंय का माझं तर परळी पोलिस तर विश्वासच नव्हता मी दुपारी पण तुम्हाला सांगितलं होतं की माझा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही माझा आहे ते एस पी सरांवर विश्वास आहे आणि एस पी सरांनी मला दिलासा दिलाय की तुझे ताई मी आरोपी अटक करून देणारच माझ मी जेवढे होईल तेवढे प्रयत्न करणार प्रयत्न हेच आमचा हे म्हणले आणि तुमचे आरोपी आम्ही अटक करूनच देऊत म्हणले नाही इतक्या बारा दिवस तर नव्हती माहिती मिळाली पण रात्री जेव्हा वाईट झाली त्यावेळेस भावाला फॉलो दिलता चोरमुले सरांनी पण आता एस पी सर म्हणले खुद माझ्याकडे यायचं म्हणले कोणत्या टायमिंगला कोणता फॉलो पाहिजे ते मी तुम्हाला सांगल म्हणले थोडीशी आशा वाढली कारण सरांना जे बोलणं झालं सरांशी सरांनी इतका दिलासा दिला की आरोपी न्याय भेटणार म्हणजे भेटणार शंभर टक्के भेटणार म्हणजे इतक्या दिवस तर एक बी अधिकारी इतका आश्वासनदायक आम्हाला बोललाच नाही एक पण अधिकारी नाही हे बोलले एस सर बोलले इतकं त्यांनी दिलासा दिला की म्हणले ताई आरोपी अटक म्हणजे अटक करणार ती आमची ड्युटीच आम्ही करणारच म्हणले जितकं होईल तेवढे चोरमल सरांवर पण विश्वास ठेवा हो म्हणले आणि ते जितका तपास करतील ते दुसरं कुणीच करू शकणार नाही म्हणले की आश्वासन आहे म्हणले माझं आपण आरोपी अटक करू म्हणले ना मग एसआय सीआयटी माझी तर मागणीच आहे मुख्यमंत्र्यांना ते की मला द्या मी बघणार आहे ना दहा दिवस तर म्हणलंच आहे ना मी बघणार आहे हे काय काय तपास करते ते नंतर मी उपोषणाला बसले तर ची मागणी करणारच आहे दहा दिवसानंतर उपोषणाला कुठे बसणार आहात आणि उपोषणावरती ठाम आहात का पंधरा महिने तुम्ही वाट पाहिली मात्र न्याय मिळाला नाही ना, आता दहा दिवस वाट पाहून जर नाही मिळाला तर पुढचं पाऊल कसं नाही मी उपोषणावर तर ठामच आहे मला काय पण झालं तरी उपोषण करायचं आहे मी दुपारी पण सांगितलं आहे तर मी तरी आरोपी तरी होतील नाही तर माझी डेड बॉडी तरी या बीडमधून जाईल माझ्या नवऱ्याच्या नाही मला आरोपी सापडले तर झाली त्याच्यामध्ये प्रमुख काय काय केली चर्चा काय झाले त्यांनी पूर्ण म्हणजे कुणा कुणा कसा तपास केला काय केलं ते जे पोलीस अधीक्ष आहेत त्यांना पण बोलले त्यांनी पूर्ण माहिती दिली की असा आम्ही तपास केलेला आहे मग आता परळीतून आंबजोगाईला काहीतरी थोडंसं प्रगती झाली आहे ह्याच्यामध्ये मग अजून फॉल देतं फॉलो देत राहा आणि तुम्ही पण फॉलो करत राहा म्हणले मग आरोपी सापडून जातील